रयतेच्या मनात आणि मातीच्या कणात ज्यांनी अधिराज्य केलं ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. आज तुम्हाला सांगायचं, या जत तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आणि प्रस्थापितांना चोळ की पळ करून सोडणारे आणि एक हिंदू हृदय सम्राट म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ख्याती होते ते माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब या मिलिंद बापूच्या वाढदिवसाला उपस्थित आहेत. मला तुम्हाला आज खरं सांगायचं आहे, आज या बनशंकरी मंदिराला तीर्थक्षेत्र गट ब चा दर्जा दिल्याबद्दल मला एकदा पडळकर साहेबांचं टाळ्या वाजवून स्वागत करा तुम्ही.
एकच छंद
गोपीचंद,
एकच छंद
गोपीचंद.
धन्यवाद साहेब.
आणि तुम्हाला खरं सांगतो, आज भारत स्वतंत्र झाला 1947ला. 1947 ते आजपर्यंत याला भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, परंतु आमच्या गावाला एवढा निधी कधी दिला नव्हता. ते पडळकर साहेबांनी एका वर्षामध्ये आमच्या गावाला 5 कोटीचा या बनशंकरी मंदिराला निधी दिला. साहेब, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही या बनशंकरी मंदिराला 5 कोटीचा निधी दिलाय, तुम्हाला ही बनशंकरी माता कधी सुद्धा कमी करणार नाही. तुम्ही या जत तालुक्याच्या राजकारणात बालेकिल्ला म्हणून राजकारणात तुम्ही आमदार असाल आणि याच जत तालुक्यामधून तुम्ही सांगतो भविष्यात महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सुद्धा असताल, कारण या बनशंकरी मातेचा तुमच्या मागे आशीर्वाद आहे. खरं तुम्हाला सांगतो, हा बनाई गाव म्हणजे एक पैलवानांचं गाव, म्हणून तुम्हाला आज मला खरं सांगायचं आहे साहेब, तुमची माझी ओळख 2020ला पुण्यामध्ये मी MPC करत होतो. 2020ला कोरोनामध्ये पेपर पुढे गेलेले, कोरोना असल्यामुळे मुलांचे पेपर होत नव्हते आणि तुम्ही पत्रकार भवनमध्ये आलता आणि आम्ही आणि सहकारी मित्र तुम्हाला भेटलो तर तुम्ही डायरेक्ट आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. तुम्ही अहिल्या लायब्ररीला पुढं, मुलांचे पेपर होत नाहीत कोरोनामध्ये, अहिल्या लायब्ररीला पुढं आंदोलन चालू केलं. 8 तास तुम्ही त्या जागेवर बसून होता. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, भविष्यात जे होणारे अधिकारी आहेत का नाही तुमच्यावर प्रेम करतात. मुलांचे पेपर होत नव्हते म्हणून तुम्ही पेपर घ्यायला लावले आणि तुम्हाला सांगतो अनेक मुलं त्या कोरोनाच्या काळात अधिकारी झाली. आणि विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सर्व कोकण असेल, या प्रत्येक भागातला भविष्यात घडणारा अधिकारी तुम्हाला ओळखतो साहेब. आणि तुम्हाला सांगतो साहेब, तुम्ही एकदा पत्रकार भवनमध्ये बोललेला, जर मित्रांनो जर MPC होत नसेल, MPC मध्ये अपयश येत असेल तर तुम्ही गावाकडे जावा, तुम्हाला गावाकडे सरपंचाची पोस्ट वाट बघते, तुम्हाला पंचायत समिती सदस्याची पोस्ट वाट बघते, तुम्हाला जिल्हा परिषदेची पोस्ट वाट बघते, तुम्ही गावाकडे जावा आणि तुम्ही डायरेक्ट राजकारणात या, कारण तरुण रगेल आणि धाडसी आणि हुशार पोरांनी राजकारणामध्ये उतरलं पाहिजे. तुम्ही तेव्हा मला बोललेला, साहेब मी MPC करतो, 5 ते 6 वर्ष झालं मला अपेक्षा आहे, तुमचे खरंच विचार घेऊन मी राजकारणामध्ये येणार आहे, कारण तुमचा विचार, तुमचं कर्तृत्व मला आवडलंय. म्हणून मी जर राजकारणामध्ये आलो तर चांगले काम करू शकेल. आणि मी तुम्हाला सांगतो, पडळकर साहेबावर जीवापाड प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे. आता भविष्यात तुम्हाला सांगतो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे इलेक्शन होणार आहे. 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती झाली आणि पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेला घटनात्मक दर्जा दिला. 73वी घटना दुरुस्ती झाली आणि पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेला घटनात्मक दर्जा दिला 1992ला. आणि 74वी घटना दुरुस्ती झाली, तुम्हाला सांगतो, शहरी भागाला म्हणजे नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिकेला घटनात्मक दर्जा दिला. म्हणून तुम्हाला सांगतो, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद मध्ये आपल्याला जास्तीत जास्त सदस्य निवडून द्यायचे. जर आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला जास्तीत जास्त सदस्य निवडून दिले तर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये वरिष्ठ सभागृह आहे, ते कधीच स्थगित होत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, त्यामध्ये 78 लोकसंख्या आहे, म्हणून त्यामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वाटेला एक तृतीयांश जागा असतात, 26 आमदार असतात. म्हणून आपण जर पंचायत समितीला सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरपंचायत सदस्य, महानगरपालिका जर निवडून दिले तर जास्तीत जास्त तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेवर 26 आमदार निवडून जातील आणि भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार या महाराष्ट्राच्या विधानमंडळात असतील. मला तुम्हाला खरं सांगायचं आहे, आज मिलिंद बापूचा वाढदिवस, आज बापूविषयी बोलायचं, बापूच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याविषयी बोलायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो, बापू खरंच पेशाने शिक्षक असणारं व्यक्तिमत्व. तुम्हाला सांगतो, शिक्षक पेशा बापूंना मन रमत नव्हतं. शिक्षक पेशाला धुंडाळून डायरेक्ट बापू समाजकारणाची आवड असल्यामुळे बापू डायरेक्ट राजकारणामध्ये आले. आणि या बनाळे गावातील युवकांचे प्रश्न असतील, या बनाळे गावातील तुम्हाला सांगतो अनेक वडीलधारी मंडळीचे प्रश्न असतील, आज 10 वर्षे कचेरीची कामं असतील, पोलीस स्टेशनची कामं असतील, तर आमचे मित्र मिलिंद बापू करतात आणि त्यांना तेवढीच साथ त्यांच्या मामांची म्हणजे राठोड सरांची आहे. सांगतो मी आज खरंच पडळकर साहेब तुम्हाला सांगतो, ही काही टीका करण्याचं व्यासपीठ नाही, परंतु येणाऱ्या नगरपंचायत आणि पंचायत समितीमध्ये इलेक्शनला पांडुरंग शिंदे तुमचा कट्टर कार्यकर्ता काय असतो एकदा तालुक्याला मी दावून देतो. पडळकर साहेब, तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मानत असाल, परंतु मी मात्र तुम्हाला मी मानतो, कारण तुम्हाला सांगतो मी तुम्हाला खरंच मानतो आणि तुमच्यावर जीव पण काळजापलीकडे मी प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. एवढे बोलून मिलिंद बापूंना, एवढं बोलून मी मिलिंद बापूंना शुभेच्छा देतो. मिलिंद बापू, शेवटी तुम्हाला एकच सांगतो, तुम जियो हजारों साल और साल में तुम हो 50,000. एवढे बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.